तर त्यांना आमची रिअल फॅमिली वाटली. हा म्हणजे माझे रिअल आई बाबा, हा माझा रिअल नवरा, ही आमची रिअल फॅमिली वाटली. तर माझे बाबा विचारतायत की कसा आहे आमचा जावई, कसा आहे? <laughs> नाही नाही, एक नंबर जावई आहे.
खूप गोष्टी घडलेल्या आहेत अशा. <laughs> कोविडमध्ये माझे आजोबा गेले, पण ते 7 दिवस मी त्यांच्यासोबत हॉस्पिटलमध्ये होतो, कोविड हॉस्पिटलमध्ये होतो. त्यांना कोविड झालेला नव्हता, पण ते 7 दिवस मला आठवतात.
प्रत्येक इंटरव्ह्यूच्या खाली एक कमेंट असते की प्लीज आम्हाला सारंग आणि सावलीचा इंटरव्ह्यू आहे, ते तुमच्यासाठी प्रेम आहे. पण आता एकादशी निमित्त जो भाग झाला ना, हॅट्स ऑफ गाईज, खूप म्हणजे कमाल होता आणि आम्ही कनेक्ट झालो होतो. किती एन्जॉय केलं खरं तर. सारंगसाठी ते चॅलेंजिंग होतं, कारण का इमोशन्स टाकायचे होते पूर्ण. मला सांग Sainkeet, काय फिलिंग होती ते पूर्ण शूट करताना?
फिलिंग म्हणजे काय ना, मी पण नॉर्मलच माणूस आहे तसं बघायला गेलो तर, पण शूटिंगच्या दरम्यान अशा काही गोष्टी करायला मिळतात ते काय म्हणा, आपण ब्लेस्ड आहोत की पंढरपूरला वारीच्या वेळेला आम्ही शूट केलं आणि आम्हाला म्हणजे परमिशन्स असतात ना, सगळं ॲक्सेसिबल असतं तिकडे. सो त्या दरम्यान तिकडे शूट करणं ही म्हणजे ही गोष्टच खूप मोठी होती माझ्यासाठी. आणि देवळाच्या समोर, पांडुरंगाच्या समोर आम्हाला दर्शन असंच मिळालं, ते पांडुरंगाची कृपा आणि लोकांची कृपा, त्यांच्यामुळे असं आमचं सहज दर्शन होतं. आणि सो बाकी ना खरं तर काहीच करावं लागलं नाही. म्हणजे मी शेवटचा जेव्हा जयघोष केला, पंढरीनाथ महाराज की जय वगैरे, तर माझ्यासोबत सगळ्या लोकांनी जयघोष केला होता.
हो हो.
सो तो फील आपोआप आला होता, आपोआप आला होता. मला फील काही आणायची गरजच नव्हती. आणि तिथे गेल्यावर सगळ्यांच्या लक्षात आलं, म्हणजे आम्हाला तर येतच कारण आम्ही इव्हेंट्समध्ये फिरत असतो, पण शूटिंगची जी टीम असते ती पण आमच्यासोबत आली होती. सो त्यांना पण ते सगळ्यांना लक्षात आलं की आपली सिरियल किती पॉप्युलर आहे आणि लोकांचं किती प्रेम आहे. एकही निगेटिव्ह कमेंट नव्हती तिकडे एकाही व्यक्तीचं.
नव्हती. हो.
असं कधी झालेलं नाही. मी याआधी पण मालिका केलेल्या आहेत, कोणी ना कोणीतरी एकतरी निगेटिव्ह किंवा काहीतरी बोलत असतं, असं एकही निगेटिव्ह कमेंट नव्हती.
येस, आणि मी तो एक BTS पण पाहिला ज्यात त्या आजी तुम्हाला काहीतरी सांगतायत, जावई असं म्हणून तुला बोलतायत, ते काय घडलं नेमकं मला ते
सो अर्धा दिवस म्हणजे मंदिराच्या इथलं शूट झालं होतं. आता आम्हाला वारीतलं शूट करायचं होतं आणि तिथे ना खूप साऱ्या आजी अशा बसलेल्या होत्या, दमून जे रेस्ट करायला असतं ना तिथे बसलेल्या होत्या. तर माझे आई बाबा जाऊन तिथे बसले, मग मी पण त्यांच्यामध्ये जाऊन बसले आणि बाबा सहज त्यांना विचारतायत, बरं त्यांना आमची रिअल फॅमिली वाटली. हा म्हणजे माझे रिअल आई बाबा, हा माझा रिअल नवरा, ही आमची रिअल फॅमिली वाटली. तर माझे बाबा विचारतायत की कसा आहे आमचा जावई, कसा आहे? <laughs> नाही नाही, एक नंबर जावई आहे. आणि मग ते स्वतःच्या, नाही आमची मुलगी काहीच कामाची नाही, तुमची मुलगी किती चांगली आहे, असं वगैरे बोलायला लागले ते. <laughs>
आणि मागे Sainkeet मस्त स्माईल करत होता की ते काय की ते इनोसेंटली ते बोलायला येतात आपल्याकडे. Sainkeet, तेव्हा काय वाटत होतं एक अभिनेता म्हणून, एक कलाकार म्हणून?
आपण कॅरेक्टर पोर्ट्रे करत असतो आणि ते कॅरेक्टर म्हणजे व्यवस्थितपणे लोकांपर्यंत पोचतंय हीच भावना होती. आणि नेहमी, कारण आम्हाला नेहमीच भीती असते, म्हणजे आपण सगळेच म्हणतो, कलाकारांना पण माहिती आहे, प्रेक्षकांना पण माहिती आहे कुठेतरी की टेलिव्हिजनची पात्र कुठेतरी हरवू शकतात.
हं.
सो ते आम्ही नेहमी भान ठेवतो, ही पण मी पण, आमचे दिग्दर्शक असू दे किंवा बाकीचे कलाकार, की काही जर कुठेतरी जात असेल, कारण लेखक पण एक एकदा विसरतो, कारण खूप काम असतं लेखकावर सुद्धा. सो आम्ही ते भान ठेवून कॉन्शियस राहून आम्ही ते प्लॅन करत असतो किंवा काम करत असतो. सो त्यामुळे ते लोकांची प्रतिक्रिया ऐकल्यावर ते कळतं की हां, आपण आपलं काम चांगलं करतोय.
हं, हं.
आणि मुळातच सारंगकडे बघून असं वाटतं की आयडियल नवरा आहे, म्हणजे असा नवरा आपल्याला हवा की पार्टनर असा हवा. पण Sainkeet, तू रिअल लाईफमध्ये मी पाहिलं की तू सोशल मीडिया फार यूज नाही करत. मला म्हणजे ती एक चांगली गोष्ट आहे खरं तर, पण आपल्याला ते कसं करून चालणार नाही, जे जे मलाही करायला खूप आवडेल, पण तू ते करतोयस नियमाने, त्यासाठी तुझं कौतुक आहे. पण हे सगळं मला सांग ना की सोशल मीडियापासून जे आपण म्हणतो ना फायदे पण असतात आणि तोटे पण असतात, तू काय फॉलो करतोयस एक म्हणजे पूर्ण की सोशल मीडिया डिटॉक्स?
मला खरं बघायला गेलं तर मला काहीच फायदा नाही आहे सोशल मीडियाचा. ॲक्टर्सना खरंच फायदा नसतो. हां, सोशल मीडियामधून पैसे कमवणारे जे लोक आहेत त्या माध्यमाचा उपयोग करून त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे ते. सो सोशल मीडिया चुकीची गोष्ट नाही आहे, पण माझ्यासाठी काहीच फायदा नाही आहे.
हं, हं. हं.
आणि कारण मी जसं चांगलं काम करत जाईन ना, तसं मला काम मिळत जाईल.
करेक्ट.
हां, काही लोकांचं कास्टिंग सोशल मीडिया थ्रू होतं, पण तुम्ही जर त्यांचं बॅकग्राऊंड बघितलं तर ते थिएटर करणारच असतात, नाटकातून आलेले असतात किंवा नाटक शिकणारे तरी असतात, त्यांना कामं मिळतात. खूप किंचित लोक असे आहेत की फक्त सोशल मीडियावरती एक रील आणि हे करून आलेले आहेत.
हं.
आणि असे आम्ही पण बघितलेले आहेत की जे रील करून आले, अक्षरशः आठवड्याभरानंतर पण त्यांचं कास्टिंग बदललेलं आहे.
हं, हं, हं.
सो तुम्ही जर मुळातच कलाकार नसाल किंवा ती स्किल तुमच्यात नसेल तर सोशल मीडिया करा किंवा अजून खूप काही करा, ते होणारच नाही.
हं.
हां, आणि सोशल मीडियावर काय होतं ना, आपण खूप एक्सपोज होतो.
हो.
हां, रणबीर कपूरने फार छान म्हटलंय, म्हणजे तो म्हणाला की मी तो पण नाही आहे सोशल मीडियावर, तो म्हणतो की मी जेवढं म्हणजे मीडियासमोर नाही येणार, लोकांसमोर नाही येणार, तेवढं मी माझं कॅरेक्टर अजून चांगल्या पद्धतीने सिद्ध करू शकेन किंवा प्रूव्ह करू शकेन.
Correct, करेक्ट.
सो तसंच आहे. आणि आता बघ ना, सारंग हे कॅरेक्टर लोकांना माहिती आहे, Sainkeet एवढा माहिती नाही आहे. सो मला सारंग पोर्ट्रे करायला खूप सोपं जाते ना ते. पण माझं माझं जर केलं तर ते लोकांच्या डोक्यात राहतं की अरे हे सगळ्या गोष्टी. So तेच.
Correct, correct.
आणि हां, कलाकार आपण, मला असं वाटतं ॲक्टर हा न्यूट्रल असला पाहिजे. ॲक्टरने टॅटू नाही केले पाहिजे. ॲक्टरने कुठलीही एक विचारसरणी, कुठली जातीचं असू दे, धर्माचं असू दे, कुठल्याही एका कुठल्या ह्याच्यावर असलं नाही पाहिजे, न्यूट्रल राहिलं पाहिजे. हां, विचार असू दे ना तुमचे, विचार असू दे, प्रत्येक गोष्टीबद्दलचा विचार असू दे, पण मी अमुक आहे, मी तमुक आहे, मी हे आहे, हे नको, न्यूट्रल राहायला पाहिजे, कारण पात्र कुठलंही असू शकतं. सो त्यामुळे मला हे असं वाटतं.
Sainkeet, मला रोज इथे येऊन तुझ्याशी गप्पा मारायला आवडतील.
तुला कळतं मला किती शिकायला मिळतं.
हो, येस. माझा नेक्स्ट प्रश्न हाच होता की आपण कोणाबरोबर काम करतो, जसं ऑफिसमध्ये कलिग्ज इम्पॉर्टंट असतात ना, की आपण कोणत्या ग्रुपमध्ये आहोत, कॉलेजमध्ये, स्कूलमध्ये, तसंच को आर्टिस्टही तितकाच इम्पॉर्टंट आहे, तितकाच समजून घेतोय. मला सायंकेतबद्दल तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल, कारण का तसं बघायला गेलं तू खूप लहान आहेस वयाने, त्याच्याकडनं एक काय मॅच्युरिटी किंवा ती कुठली थिंकिंग घ्यायला आवडेल तुला? बरं, तू सोशल मीडियावर नाही आहेस, पण मी एक करू शकते की मी स्लीप मोडवर टाकू शकते, म्हणजे माझं स्लीप मोडवरच आहे सोशल मीडिया, म्हणजे ते एक डिटॉक्स होऊन जातं, फक्त आपण आपल्याला हवं तेव्हा आपण उघडू शकतो. सो तू त्याच्याकडनं काय शिकली आहेस या पूर्ण जर्नीमध्ये?
<laughs> मी खूप काही गोष्टी शिकते आता. जसं सोशल मीडियाचा विषय निघाला होता, माझी खूप इच्छा होते इंस्टाग्राम डिलीट करायची, बट यार नाही होत यार. म्हणजे इतका कंट्रोलच नाही आहे माझा माझ्या माइंडवर, तो असला पाहिजे. बट हो, म्हणजे असं खूप वेळा होतं की मी खूप जास्त यूज करते फोनचा, मग डोकं दुखायला लागतं. खूप डिसएडव्हान्टेजेस आहेत I would say फोनचे, कारण इथे दिवसभर असतो, कोणाला कॉल करायचा नसतो, काम करायचं, घरी जायचं, झोपायचं, खायचं, इतकंच असतं. तर फोन काय यूज करायचा आहे त्यात? पण तरी मला जमत नाही, त्यामुळे मी ऑब्व्हियसली फोन यूज करते. पण ह्याच्याकडून खूप गोष्टी शिकायला मिळतात. आता जसं तुला पण शिकायला मिळालं आहे. एक खूप चांगली गोष्ट मला शिकायला मिळाली ती म्हणजे की लाईफमध्ये कधीच स्ट्रेस नाही घ्यायचा किंवा कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा. आपण काय करतो, you'll be proud <laughs> of me, आपण काय करतो, गोष्टींना रिॲक्ट करतो, त्याला रिस्पॉन्ड नाही करत. बरोबर ना? हां. <laughs> रिॲक्ट करणं म्हणजे समजा तू एखादी गोष्ट मला बोललीस खूप वाईट काहीतरी, तर मी रिॲक्ट करणं म्हणजे मी दिवसभर त्याचा विचार करत राहणार, मग मी ओव्हर थिंकिंग करून स्वतःलाच अफेक्ट करून घेणार. आणि रिस्पॉन्ड करणं म्हणजे ठीक आहे, जाऊ दे, it's okay. अशा गोष्टी मी खूप शिकते त्याच्याकडून. <laughs>
त्यावेळेला जे गरजेचं असतं तेवढंच आपण रिस्पॉन्ड करतो. आणि तुला खरं सांगू का की ॲक्टिंग करत असताना सुद्धा लोकांना असं वाटतं की चांगलं काम करणं, चांगलं काम करणं, प्रत्येक वेळेला चांगलं काम करणं आपल्या हातात नसतं. जसं मी तुला सकाळी म्हणालो की मी आज मला ना असं अँशियस वाटतंय, अँझायटी वाटते, कारण काहीच नाही, गाडी चालवत येताना अँझायटी वाटत होती. सो आपण माणूस आहोत आणि या सगळ्या गोष्टी घडत असतात. झोप नीट झालेली नसते किंवा आपल्या घरचे प्रॉब्लेम असतात, काही असतात, ते सगळं असतानाही आपण परफॉर्म करत असतो. सो एक एकदा 19-20 होऊ शकतं अँड it's okay.
करेक्ट.
आणि तसं ते लोकांना एडिटर आपल्याकडे, आपण आधीचे कॅमेरा वापरत नाही आहोत, टेक्निकली आपण एवढे आहोत की एडिटर तुम्हाला वाचवतात, कलाकाराला खरं तर एडिटर वाचवत असतो. सो त्यामुळे it's okay. So त्याचा काही स्ट्रेस घ्यायची गरज नाही आहे.
आणि आता तो सीन झाला ज्याच्यामध्ये सारंग बरंच काही म्हणतोय सावलीच्या आईबाबांना की माझ्याकडे पैसा आहे, खूप काही आहे, पण आज जे मी अनुभवलं ते काहीतरी वेगळं होतं. मला सांग Sainkeet, पूर्ण ह्या तुझ्या ॲक्टिंगच्या जर्नीमध्ये असे बरेच प्रसंग आले असतील की ज्याच्यामध्ये असं वाटतं की हे सरियल आहे, म्हणजे आपण ह्या मोमेंटमध्ये आहोत, आपल्याला कधी कधी हे पण बिलीव्ह नाही होत की हे घडतंय आपल्याबरोबर. अशी तुझ्या लाईफमध्ये अशी एखादी गोष्ट आलेली जी खूप अनएक्सपेक्टेडली आली आणि ती आता म्हणजे you are liking it, ती कोणतीही असो?
खूप गोष्टी घडलेल्या आहेत अशा. <laughs> कोविडमध्ये माझे आजोबा गेले, पण ते 7 दिवस मी त्यांच्यासोबत हॉस्पिटलमध्ये होतो, कोविड हॉस्पिटलमध्ये होतो. त्यांना कोविड झालेला नव्हता, पण ते 7 दिवस मला आठवतात की जे आजोबा लहानपणापासून त्यांनी माझ्यावर एवढं प्रेम केलं आणि मी त्यांच्या मरणाची वाट बघत होतो, कारण डॉक्टरांनी सांगितलं होतं की -2% गॅरंटी आहे, ती नाही राहू शकत. आणि मला माहिती होतं की ते जाणार आहेत, घरच्यांना माहिती नव्हतं. मला वाटतं पहिल्यांदा मी <laughs> सांगतोय, मावशी हे ते सगळ्यांचे फोन यायचे, मला माहिती होतं. आम्ही सगळे प्रयत्न केले तरी, कारण प्रयत्न तर करायला हवे ना, असं नाही पाहिजे की डॉक्टरांनी सांगितलं म्हणून आपण, पण आम्ही प्रयत्न केले. कारण त्या डॉक्टर मला सतत सांगत होते की Sainkeet, आपण त्यांना उगाच अडवून ठेवतोय आपल्या हट्टापोटी, आपल्याला तो माणूस हवा आहे म्हणून आपण त्यांना अडवून ठेवतो, पण त्या माणसाला त्रास होतोय हे तुम्हाला कळत नाही आहे.
हं.
सो ह्या ते 7 दिवस अशा गोष्टीतून जाऊन अशा बऱ्याच गोष्टी आहेत, आपण आता इथे नको बोलायला, ज्या कधी वाटलंच नव्हतं की असं मी फेस करेन.
हो.
आणि ती मॅच्युरिटी अगं मी काय मुद्दाम नाही आणली, त्या गोष्टीमधून मी गेलो.
हं.
आणि मी तिला हे पण म्हटलं की काय ना, एक गोष्ट ना 4 जणांमध्ये घडू शकते, पण चारही जण त्यावेळेला मॅच्युअर्ड होईल का, तर नाही.
हं.
ती गोष्ट आपण कशा पद्धतीने घेतोय आणि त्या त्या गोष्टीबद्दल आपण काय विचार करतो ना, इथे तो माणूस मॅच्युअर्ड होतो. तर त्या 4 माणसांमध्ये एकच फक्त मॅच्युअर्ड होऊ शकतो.
हं, हं.
एक्झॅक्टली. आणि मला प्रत्येक गोष्ट पटते तुझी बोलतोयस आणि प्रत्येक कॅरेक्टरही आपल्याला हेल्प करत असतं. आपण वाढत जसं आपण सारंगी कॅरेक्टरही तुला काही गोष्टी शिकवून गेले असतील की अच्छा हे मला थिंकिंगमध्ये बदललं पाहिजे. जसं सावली म्हणून तुला एक ठहराव आला असेल तुझ्या स्वभावामध्ये.
हो, हो, हो. हो, आलाय. आता जसं वारीचा आता टॉपिक चालू होता. वारीवरून आल्यावर ना मी चिडचिड कमी करायला लागले. मी असं नेहमी स्माईल करत असते. मी चिडचिड खूप कमी करायला लागले. हसू नको यार.
गोलीबार झालाय
नाही नाही
<laughs>
त्याला.
हसत नाही,
तू का?
हसत नाही, जस्ट लुक दिला त्याचा.
नाही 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 हसत नाही, हसत नाही.
<laughs> आधी तर हां, म्हणजे आम्ही 29thला गेलो.
खूप छान वाटतंय.
आम्ही 1 तारखेला आलो सकाळी पहाटे. तेव्हा आल्यावर माझ्या मम्मीला खूप एक्साइटमेंट असते. मी कुठून आल्यावर की कशी झाली ट्रिप, काय केलंस तू तिथे, कसं होतं एक्सपिरियन्स.
काय काय झालं?
मी 4 दिवस माझ्या मम्मी पप्पांना सांगितलंच नव्हतं की मी तिथे काय केलं. एकतर मला I was speechless, मला बोलायला जमत नव्हतं. इवन मला भाग्याने विचारलं, मला मेघाताईने विचारलं, मी त्यांना सांगूच शकले नाही की तिथे मी काय एक्सपिरियन्स केलं आहे. ते सरियल एक्सपिरियन्स होतं. I mean म्हणजे ते प्रेम मिळालंच ऑब्व्हियसली सावली म्हणून, पण त्यांना भेटून त्यांच्याशी बोलून ते वारीमध्ये आम्हाला शूट करण्याचं जे ब्लेसिंग मिळालं, मंदिरात जाऊन दर्शन घेण्याचं ब्लेसिंग मिळालं, ते खूप मोठं होतं. तर सावलीमुळे खूप चेंजेस होत आहेत, होत राहतील.
ॲज सेड की आम्हाला तुम्हाला बघायला खूप आवडते आणि ऑल्सो सारंगचे जे विचार आहेत ते तर आम्हाला सगळ्यांना आवडतात. आता सायंकितचेही विचार लोकांपर्यंत पोहोचले.
मला असं वाटतं, जितकं मी त्याला ओळखते, I think की 80% सारंग आणि सायंकित सिमिलर आहेत. 80%. बाकीचं माहीत नाही.
आणि 20% काय नाही आहे.
नाही नाही नाही, बाकीचं मी असं डायरेक्ट थोडी जज करू शकतो आपण.
Thank you so much guys आणि ऑल the very best या मालिकेसाठी आणि खूप प्रेम मिळो तुम्हाला प्रेक्षकांचं आणि असेच छान छान आता रोमॅन्टिक सीन्सही येतात तुमचे, ज्यासाठी प्रेक्षक वाट बघतात. So thank you so much आणि all the best.
Thank you so much.
Thank you, thank you.